Guys, welcome to my new vlog. आता चाललोय आम्ही, म्हणजे खूप दिवसांनी व्लॉग करतोय. आता चाललोय आम्ही गुहागरला. आमच्या घराच्या समोरचीच पोरं आहेत. साईदा आहे, मी आहे, किरण आहे आणि विजोद आहे. चौघा जण आम्ही गुहागरला चाललोय असंच फिरायला. सो आता आम्ही थांबलोय रिगल कॉलेजच्या इथे आणि आम्हाला ब्लूटूथ भेटत नव्हतं कनेक्टिंगसाठी. सो त्यांनी त्याच्या मित्राला कॉल केला, ते विचारलं आणि आम्ही चाललोय स्विफ्ट घेऊन. आणि आमचे ड्रायव्हर तुम्हाला दाखवतो, थांबा. राजकन राजकन, आहा, रुबाबदार आहा. सर ओके, चला. हा बघा, हा विजू आता. आता राजकन जाऊ दे. वे टू गुहागर. ओ गिअर बघा, खचकन टाकलाय राजकन. सो गाईज, असंच सपोर्ट करा. खूप दिवसांनी ब्लॉग टाकलाय, असंच सपोर्ट राहू दे. कसा दिसतोय आज? एकदम मस्त. केस बिस कापून आलोय, बस, बाकी काय नाही. सो लगे राहू गायज. गायज, आता आम्ही चाललोय सनसेट बघायला. तुम्हाला क्लायमेट दाखवतो. हे बघा, आमचा प्लॅनिंग ठरला सनसेट बघायला जायचंय. वाजले आता 3. आम्ही चाललोय सनसेट बघायला गुहागरला.
ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay.
आणि क्लायमेट बघा, हे बघा. अरे, ह्याच्यात काय घंटा सनसेट दिसणार आहे आम्हाला? काय दादा? आणि साहेब म्हणतात सनसेट बघायला जाऊया. ड्रायव्हिंग बघा ना. हा हा, स्कूल ड्रायव्हिंग, डॉक्टर ड्रायव्हिंग, सायदा डॉक्टर ड्रायव्हिंग. मग पद्धतशीर ड्रायव्हिंग. तर काय कोणाला म्हणजे असं ड्रायव्हर वगैरे पाहिजे असेल तर आम्ही देतो. फक्त तुम्ही सांगून ठेवा आधीच, ऑर्डर देऊ, सॉरी, बुक करून ठेवा. बाकी काय, माणूस आपलाच आहे, हक्काचा माणूस आहे, दिलदार माणूस आहे. भले तुम्ही 150 रुपयात बोलवलं तरी येईल.
बॉडीवर जाऊ नका.
<laughs> बॉडी पण मत जाने का. भावाचं म्हणजे मी एवढं कौतुक करू शकतो भावाचं. भावाला सगळ्या गाड्या येतात. फक्त भाव आता थोड्या दिवसात घेतला ना स्वतः पण स्वतःच्या जीवावर आयशर. भाव आयशर घेणार आहे. भाव किरणदा. हा साईदा, तू?
मी नाही काय.
तू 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 माहिती काय ते नाही नाही, हा छोटा ती घे. आणि ते लोकांचे पत्रे बित्रे नेतात ना, वडाप वडाप, ए घे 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 घे, वडाप घे, तसं करतो.
टाकशीला.
काहीच बोललो ना तुम्हाला, आम्ही प्लॅन करायच्या अगोदर कोण नाही कोणतरी आमच्या मध्ये येतच आणि प्लॅन झाला तरी कोण नाही कोणतरी आमच्या मध्ये येतच. हे बघा, 10 दलिद्री पाऊस. सनसेट बघायला जातोय. हो. मला वाटतंय ना साईदा, आपण भरती बघायला चाललोय लाटांच्या. ते काय, जरा तरी द्या देवा, आमच्या साईडून थांब जरा तरी. हे बघा काय, अरे काय वायपर.
यो बघा काय. माझ्या डोळीवरी भरली घागेर रे. साईदाला मोतीबिंदू झाला. साईदा इकडे बघ. सीएनजीला लाईन बघा, जशी भाजी मंडईला लाईन असते तशी बघा.
भरपूर लाईन आहे.
अरे आपल्याकडे पण आहे डीबीजेच्या समोर.
एवढी नाही आहे.
रचकन रुचकन रचकरून.
अरे लाल परी जो आपल्याला हे पण देत नाही, जागा देत नाही.
कोकण परी, लाल परी, कोकण परी. आता आम्ही आहोत शृंगारतळीत, शृंगारतळीत. आणि साईदाचा म्हणजे तुम्हाला सांगतो खूप एक साईदा किती वर्ष झाली?
2020.
2020चा फोटो म्हणजे 5 वर्ष जुना फोटो साईदाने मला आत्ता दाखवला नाही तर तुम्हाला दाखवतो. हा बघा फोटो बघा. एवढं ए गाडी सावकाश घे, फोटो मेन आहे. भले गाडी खड्ड्यात आपटू दे पण फोटो मेन आहे. सावकाश घे. हा बस, कूल कूल एकदम. गाईज फोटो बघा बघा केवढूसा होतो बघा. आणि साईदा बघा, 5 वर्षात जुनाचा, म्हणजे 5 वर्ष जुना फोटो आहे तो. आणि आता बघा पब्लिक बोलते रे. धर साईदा, कसा होतो? चिकना होतो ना, म्हणून पोरी पटल्या नाहीत रे, बाकी काय नाही. ए ला ला. हे बघा गायज, आता आम्ही पोहोचलोय गुहागरला. विजा कडकडतायत, बेकार भरती लागले. ओय, ती बघा गाईज, बेकार धडधड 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 नुसती फायरिंग होते गायज. हे बघा डॉन डॉन. हे बघा गायज, विजा नुसत्या कडकडतायत, गडगड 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 गडगड. हा? वाह, काय सीन आहे भाई. गाईज खरं तर आलो आम्ही सनसेट बघायला, पण इथं काय चाललंय बघा. वीज नुसती कडकडते, गडगड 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 गडगड. शिट यार, आमच्या नशिबातच नाही काय फिरणं. फिरणं हा शब्द आमच्या नशिबात नाही. ला ला ला.
अच्छा ठीक आहे, चल.
सो काय बघूया कसं काय होतंय, काय आमचा पुढचा प्लॅनिंग ठरतोय. सो लगे रे गायज. काय वातावरण बघा आणि जोरात इथं वारा सुटलाय.
हो, राजस्थान. वारा बघा कसा सुसाट आहे. कसा सुसाट सुटलाय वारा ग नवरा पाहिजे. पण सीन नाही, सीन कसा विजा कसा गडगडत आहे, सीन बेकार आहे बघा. बघा क्रिकेट खेळतायत. अरे भाई इथं विजा चमकतायत. आई बापूस घरात वाट बघतोय, तो नाही, नुसता क्रिकेट. तो बघतो बघतो मग बॉल जोरात टाकतोय तो बघ. तो आई बापूस घरात वाट बघतायत, त्यांची काय पडली नाही, नुसतं क्रिकेट खेळतायत. हे बघा, हे बघा, ही नुसती नाचते. अगं बाय वरना वीज पडली ना.
गजब बेइज्जती है।
डायरेक्ट काय बोलते, पळव पळव पळव.
आता कसा आवाज
नको नको, ए, चल ना नाही का, मला भीती वाटते. हे बघ, गडगडतोय गडगडतोय.
काय खिशाला घाबर.
वा, मला मला जागायचंय, तुम्हाला नाही ना हा? तो बघ पाऊस आला. तो बाई, मला मला जागायचंय, तुम्हाला तुमचं आयुष्य बाद झालं असेल तर तुम्ही इथं थांबा, मला गाडीची चावी द्या, मी जातो.
तुला दिली, तुला
नाही मला येते भाव. सो बघू काय कसं काय ते राचकन रुचकन. काय आमचं झालंय, आता आम्ही निघालो चायनीज खायला.
तो हा त्याचं नाव प्रितेश.
हा प्रितेश. सो आम्ही निघालोय चायनीज खायला. इथलं झालंय सगळं, म्हणजे जास्त जास्त काय फिरलो नाही, गडगडतोय उगाच. याची मम्मी वाट बघते, बाकी काय नाही, मी घाबरत नाही, तुम्हाला माहितीये, तुम्हाला माहितीये मी कसं आहे.
नाही नाही, हाच तो घाबरतो, हाच घाबरतो, ह्याच्यामुळे आम्हाला जायला लागतंय.
पण विषय बघू.
मम्मी घरी वाट बघते.
साईदा बघू नको, साईदा खेळणी आहेत, बघू नको गाईज, खेळणी आहेत साईदा म्हणून बाकी काय नाही. बघू कसा काय विषय आहे. लगे रो गाईज. पाऊस बघा गाईज, पाऊस बघा, थेंबे थेंबे तळे साचे.
आम्ही आता सिंदूर बस स्टँडला आहे.
गुहागर बस स्टँड बघा, गुहागर बस स्टँड. हे बघा सगळे तुंबेश आहेत, तुंबेश.
अडकलेला आहे आम्ही.
हा
पाऊस आला त्यामुळे अडकलेला.
अडकलेलं. साईदा तुझं म्हणणं काय, पाऊस आला?
आता
काय नाही, काही म्हणणं नाही मला, आता फक्त बाहेर जाय.
तुझं दादा, तुझं काही म्हणणं नाही.
काही म्हणणं नाही मला.
गायज काय माझं पण काय म्हणणं नाही. बघू आता कसं काय पुढचा व्लॉग बघू कसा काय. सो काय बघा, आम्ही इकडे आतमध्ये आलेलो असंच, म्हणजे साईदाच्या मित्राकडे आलेलो, पण त्यांनी हे टाकलं, काय बोलतो आपण, गुगल मॅप टाकलं. अरे भेंडी इथं कोणाचं घंटा घर आहे काय, चुकवला ना बाई गुगल मॅपने आम्हाला.
पहिलं सांगितलं turn right, turn left, 2 kilometre नाही, सॉरी काय 200 मीटर डेस्टिनेशन.
200.
अरे भाई घंटा 4 तास झाले इथं फिरतोय आणि डेस्टिनेशन कुठं आहे? पण काय ते जाऊ दे, गुगलबाईच्या नादाने आम्हाला एवढा मस्त मस्त व्ह्यू तरी बघायला भेटला. एक नंबर क्लासिक व्ह्यू रे, नाद नाही करायचा. हा आता इथं पाऊस पडलाय, एक्सेल पी खतरनाक व्ह्यू आहे. मजा येते गाईज, कसं बारकी बारकी पोरं आपल्या सोबत असली ना तर अजून खूप मजा येते. बस बाकी काय नाही. कसं लहान मुलांची आवड पाहिजे मित्रांनो. लहान मुलं म्हणजे लहान मुलं देवाघरची फुलं असतात, पण पण ह्यांचा काहीतरी विषय वेगळा आहे. पण लहान मुलं कधी पण मित्रांनो सोबत ठेवा, कारण की आपण जे कर्म करतो ते आपला देव मानून घेत नाही. पण लहान मुलांचे कर्म असे म्हणजे छोटेसेच असतात, काय वाईट बीट काय करत नाही. तर असं असतं म्हणून लहान मुलं घेऊन फिरा. बघा आम्ही बसवले. ड्रायव्हिंग बिविंग शिकवायची म्हणजे त्यांना आता काय सांगितलं ना, ड्रायव्हिंग नीट तर करणार नाही म्हणणार नाही, करणार, सगळं करणार. तसं जरा मस्का लावायला लागतो, चला रे फिरायला, चला रे फिरायला. तर तुमच्या का वाडीत गावात किंवा मित्र मैत्रिणी जो असतील तर त्यांना हा व्लॉग शेअर करा. आणि का म्हणून शेअर करा ते पण सांगतो. यांना गेले 15-20 दिवस झाले मी सांगितलंय फिरायला जाऊया, सिंधुदुर्गाला फिरायला जाऊया. अजून यांचा प्लॅनिंग करतोय. डेट फिक्स झाली, डेट आली आजची 20 तारीख, आज जायचं होतं आणि आम्ही आज बघा डोंगरात फिरतोय. हे बघा, म्हणून अशा तुमच्या प्लॅन कॅन्सल करणाऱ्या मित्रांना टॅग करा खाली, म्हणजे कमेंट मध्ये मेन्शन केलं तरी चालतंय, काय विषय येत नाही. हा
ग्रुपला आपल्यात नाही मित्रांचे.
हो, आमचा एक ग्रुप आहे पाकाडी नाही म्हणून झालं ना. आणि काय एक इकडं जातोय, एक तिकडं जातोय, नाही प्लॅन कशाला करता, कशाला लोकांची मन मारता, नाही तर लोकांना तरी फिरू दे. म्हणून आम्ही गाडी काढली, चल फिराय. पण आम्ही नाही ऐकत. काय साईदा?
होय, आमचा मूड झाला आम्ही कुठे जातो.
हा, आमचा मूड झाला की आम्ही कुठं पण निघतो, पण आम्ही ऐकत नाही. दादा काय बरोबर आहे मग.
थांब रे जरा.
अरे अशी पोरं पाहिजेत रे, असे फालतूगिरी काय करणार तुम्ही, लगर हो काय. सो गाईज आता seat belt, sorry seat belt, seat belt, seat belt is most important.
seat belt लावला
So guys आता मी दिसतोय काय? सो गाईज आता आम्ही चाललोय चायनीज खायला, कुठे ते माहिती नाही पण बघू कसं काय.
आता लावून कळतोय. लाईट लाव ना.
माहित आहे का? हो, टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी. सो गाईज आता आम्ही चाललोय कुठे? आपल्या थांब, एक कॅन्डल लाईट डिनर वाटतोय.
चांगलं वाटतंय.
वाटतं कॅन्डल डिनरच आहे. घालवतोस?
हा.
घालवतोस लाईट?
नको, असं ते कॅन्डल लाईट डिनर. आता आम्ही चाललोय चायनीज खायला. कुठं ते माहिती नाही, पण बघू कसा काय विषय आहे. साहेब नेतील तिकडं. दायाकडे बोलले तर दायाकडं, विशूकडं बोलले तर विशूकडं. कुठं जायचं किरणदा?
कुठं बघूया आता चांगला आपला कुठं.
आपलं आपलं मार्केट आपण गाजवायचं.
तो कसं चांगला लागतो.
ओके.
उगीच.
फवारा उडव.
उडवला.
हा. तो कायसा म्हणतात तो वायपर.
कायचा तो?
कायसा तो तो.
काहीच
<laughs> तर माझ्या गाडीला असं नाही, माझ्या गाडीला पप्पा फडक्यान पुसतात.
फडक्याच आहे.
फडका आहे माझ्या गाडीला. हा, तुमची जो ऑटोमॅटिक काय अशी जो नवीन आणली पाहिजे टेक्नॉलॉजी आहे.
टेक्नॉलॉजी.
तो बघ तो.
कसं आहे, आमच्या पावसाने वाट लावली सगळी.
सेन्सर लावलाय का? पाऊस पडला की लगेच फिरलं.
सेन्सरवर चालतो.
डेंजर गाड्या आहेत, नवीन नवीन आहेत ना गाड्या, बाकी काही विषय नाही. चलो गे रहो काय चायनीज चायनीज चायनीज. हो तर सो काय, आता आम्ही आलोय माऊली माऊली चायनीजला. हे बघा, भूक लागली, दुपारपासून काही जेवलो नाही. सो आता आम्ही खाणार आहोत चायनीज. साईदा, पैसे देशील ना?
पैसे तू देणार आहेस म्हणून तर मी आलो इथं.
चल, तू देणार आहे. हे बघ, तुझं नाही माझं.
मी गाडी घेऊन आलो
दादा.
पॅसेंजर आहे.
काय काय काय?
पॅसेंजर.
वडाप चालू केलेला आहे.
अरे आण रे.
सांगितलंच ते.
दादा, टाइमपास तरी दे लवकर, भूक लागले, दुपारपासून काय खाल्लं नाही. आला आला आला, टाइमपास आला. दोनच आणले नाही, हे दोघं फक्त पॅसेंजर आहेत.
दोन ना, दोन हाफ ट्रिपल.
हा, आणि तुमचं काय?
एक शेजवान सांगा.
एक तू.
दोन हाफ ट्रिपल राईस, एक सूप, Schezwan rice.
आणि शेजवान.
ए दादा, घे, टाइमपास सुरुवात कर. चटणी बिटणी बेस्ट आहे या. मस्त आहे.
लागला.
फुकट संघटना. <laughs>
7 वाजले हो.
काय त्याचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे तो आज म्हणजे आजचा दिवस म्हणजे घरात जेवेल, घरात जेवण.
लवकर आले.
नाहीतर इकडे ह्याच्या पूजेला जा, वरच्या वाडीत पूजेला जा, ह्याचं आज लग्न आहे त्याच्या हळदीला जा, अजून ओट भरण आहे, ह्याचं कर ओट भरण, त्याचं ओट भरण.
बारका आहे. दोन
आज मी काकींना सांगणार आहे, काकी आज त्याला मनसोक्त घरातलं जेवायला द्या.
ए, आज तरी थोडस खा. म्हणजे काय करा बघा ना, म्हणजे अख्खा महिना त्याने ह्याच्यातच काढलं नाही. पहिला दिवस गेला काय हळद आहे, नाही साखरपुडा आहे, दुसऱ्या दिवशी हळद आहे, तिसऱ्या दिवशी लग्न आहे, चौथ्या दिवशी गाडीची पूजा आहे, पाचव्या दिवशी काय आहे वर्षश्राद्ध आहे, 13वं 12वं तिथंच गेले 2 दिवस.
मी काढलाय. मी आता काढलाय.
खरं बोल. हा खोटं आहे ग बस.
हे सगळं खोटं आहे. हे अख्ख्या वाडीला पाहिजे वेदू किती खातो बाहेर.
काय
अख्ख्या वाडीला पाहिजे.
कट कट उला कट मी घेणारच ना. हे तर काय पहिल्या बर्थडे पासून ते कार्यापर्यंत जेवण आहेच.
नुसतं ऑर्डर ऑर्डर मारायचे, जेवायला जायचं.
हे बघ नुसत्या ऑर्डर, नुसत्या,
ऑर्डरवर ऑर्डर मारलेले आहे, त्यामुळे महिनाभर अख्खा फुल बाहेर खाल्लेला आहे.
हा नुसत्या ऑर्डर.
ग्रुपचं नाव पण सांग त्यांच्या.
ते नवीन गाणं आलंय ना, थांबायचं नाही आता, तुझ्यासाठी आहे बाबा, थांबायचं नाही आता.
यार एकदा चालू केलं की थांबायचं नाही.
काहीच खाऊन वगैरे निघालोय. सो आता बॅक टू होम, आता जाणार आम्ही घरी. सो आजचा ब्लॉग कसा वाटला थांबा, मी दिसतोय का बघू दे. सो आजचा ब्लॉग गाईज तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. खूप दिवसांनी ब्लॉग केलाय त्यासाठी सॉरी, वेळ नव्हता. सो आजचा छोटासाच ब्लॉग होता, म्हणजे पावसाने सगळी वाटच लावलं. सो आजचा ब्लॉग कसा होता कमेंट करून नक्की सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच आपल्या भावाला मोठं करा. Love you guys.